नमस्कार मंडळी, मी पप्या आता तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करताय. आज आम्ही चाललो एकवीरेका. अचानक ठरलो प्लॅनिंग हा. गोटो, मी, राखवादा, बाबू आणि वैभव. वैभवची गाडी घेऊन चालला CNG. चला चला, हे बघा, सणाना पिरी पिरी चाललेला. बाबू गाडी चालवता, राखवादा पुढे बसलो, पाठी गोटो आणि इकडे वैभव आणि मधी बसलोय मी स्वतः पप्या पाताडे. सणाना पिरी पिरी चालला. हिला आता संगमेश्वरात CNG भरतेला. आम्ही CNG गाडीवाले आज. काय झोपलं, उठलं राखवादा. संगमेश्वरच्या पंपात CNG भरता. चला, डायरेक्ट आहे ना सणाना पिरी पिरी पुढे जाणार. या खेडच्या फक्त 5 किलोमीटर पाठी आहे. बरोबर वाजले सकाळी बरोबर 5 वाजल्यात. चाय पिता चाय. दाखवायला झोपलं.
तुला पाहिजे का?
कशाडी बघदा बघदा.
आग लागली ना, पुरी काळी झाली.
आम्हाला मस्त की जरा म्हटलं नाश्ता करूया, भजी भजी खाऊया. वैभ्याचे काय अजून डोळे उघडत नाही, मी झोपूनच आणि मगातपासून इल्यापासनं इल्यापासनं झोपूनच आहे. भजी खाणार जाणार. चला पुढे भजी खाऊया जरा. खाला चांगलाच मजबूत हा. भजी खाला, कांदा भजी, पानाची भजी, त्याची बटाटा भजी मजबूत खाला एकदम चांगला एकदम. आणि वैभव राहिलो झोपून. आता म्हणता माका लागली भूक हा, माका वडापाव हा. त्याला झोप चांगली काढल्या त्यांना. चला आता निघता आम्ही हा. ते वडापाव देता आणि तर बघूया किती वाजता पोचता आता. आणि आता राहिला एक 100 एक किलोमीटर राहिला. निघाला आणि आता 60-70 किलोमीटर हा. आणि खाता बघ कसो हा बकासूर, मथुर मथुर. कापूस वालो बघा, भरपूर वर्षांनी दिसता. लहानपणी घ्यायचा कापूस. काजी देऊन नाही तर केस देऊन. इला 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 आम्ही इला जवळ इला. कसला दिसता रे मालीत.
जबरी जबरी
जबरी जबरी. कसले इला रात्री सणाना पिरी पिरी. भारी अरे भारी भारी. आम्ही इलाव इलाव हा कमानी जाऊ इलाव पतलाव कमानी जाऊ पतलाव. त्याला एंट्री केला.
बघा, इला डायरेक्ट रूम घेतला एक मरो, फक्त तात्पुरते फ्रेश होण्यासाठी रूम घेतलाय. बाहेर कसा दिसता बघा, कसा एकदम जंगलासारखा. फ्रेश होता आणि जाणार डायरेक्ट वर. आम्ही आता तयार बियार करून मस्त की आता चालला दर्शनाक. असं दिसतंय बघा, मी टकाटक एकदम गॉगल बिगल लावून असं चाललं एकदम आहे. दर्शनाक जाता आता. चला, आता तयार बियार झालं, लेट आहोत तरी चालला आता. चला, गाडी हय पार्किंग केलं आणि ह्या हॉटेल होता आणि आता चाललो आम्ही डायरेक्ट. इकडं वर मंदिर आहे. आता गेलो रिक्षा, दोन रिक्षा करूचे लागले. आता रिक्षा चाललो कारण गाडी खाली केला पार्किंग, वरती जागा नाही पार्किंगला. बघा आता इला आम्ही हया वरती जाऊचं आहे ना. अरे अजून चलत जाऊचं आता. रिक्षान काय जराशी दिला, पण रिक्षा नेत असलं पुढच्या टाइम कोणी येऊ नका. फुकटचे 150 रुपये घेतात तिघांचे, 50 रुपये सीट. गर्दी जाम आज, भरपूर माणसं दिसतात दिसतात. बघूया आता किती वेळ लागतं दर्शन घेऊ का. चालूक तर सुरुवात केला, आता पोचता कधी त्या बघता ते. लाईन बघून समजत नाही, लाईन खायना चालू आहे.
असं जाऊन परत असं जाऊ.
या मला किती रे लाईन आहे रे बाबा माझ्या. लाईन समजत नाही खाईना आणि खाया.
उतरू येऊच नाही, मी बाहेर बसतोय.
हे बघा, दर्शन करून बाहेर इला, आतमध्ये व्हिडिओ करून जाय देत नाही. हे बघा, शिला. लय वेळ लागलो तरी एक दीड तासाच्या वर लागलो आमका वेळ, पण केला शेवटी दर्शन, शेवटी फायनल दर्शन झाला. गर्दी बघा, गर्दी बघा. गर्दी बघा, बाहेर जाण्यासाठी पण आहे.
आम्ही झाला 1-1.5 तास एवढी दर्शन घेतला तरी एवढीच गर्दी आहे मागातपासना. पण वाटतं एक खतरनाक वाटतं, खतरनाक. बाहेर इला आणि पावसान सुरुवात केल्या ना. हे बघा, दर्शन घेऊन सगळ्या बाहेर इला एवढ्या उशिराना आणि पाऊस सुरू झालेलो हा. गर्दी तर भन्नाट आहे. आता पाऊस इलो तर काय करणार काय माहिती. सगळे बाकीचे बाहेरचे भिजणार सगळे वाटतंय. हे एक साईड ह्या खाली येऊच्या टायमिंग इकडनं एक टाइमपास करतात ते सगळे, म्हणून आम्ही रॉंग साईडने गेलो खाली आहो डायरेक्ट. कारण बायका म्हटलंच की टाइमपास करत नाही आणि गप्पा गोष्टी मारत मारत जायचं, म्हणून गर्दीत आम्ही इकडनं डायरेक्ट गेलो खाली. चढताना गर्दी नाही होती पण उतरताना गर्दी आहे.
मैं सालों से लिया नहीं हूँ तो मेरे को 10 रुपए के लिए आ रहा था.
भारी वाटतं रे. यांचं काय प्लॅनिंग चालू आहे बघा. हय रूम खाली गाडी आहे ना, उतरूया म्हणतात. पाय घसरलो तर खाली डायरेक्ट गाडीत डिक्कीत जाव डायरेक्ट. येताना आम्ही रिक्षेन नाही इला, चालत दिला, कारण रिक्षावाल्यान आमका चुतिया बनवल्यान. पर माणसामागे 50 रुपये घेतले रिक्षावाल्याने. 50 मीटर पण नाही नेल्यान, आमका चुतिया बनवल्यान. आणि गाडीवर योग देत नव्हते कारण वर पार्किंग जागा नव्हती, आज गर्दी होती त्यामुळे. तर रिक्षावाल्यान चांगले लुटतात हय. तुम्ही एक सांगते, कोणी येत असलं ना चालत यावा, चालत बेस्ट आहे. कारण वर 50 रुपये देऊन येण्यापेक्षा चालत दिलं चालत, कारण 50 मीटर पण वर घेऊन येणार नाही, तुमका वाटणार की अर्ध्यावर घेऊन चाललंय. चालत आता आम्ही वरना खाली ला, खाली येताना योग वेळ लागलो कारण बायका गटागटान थांबत थांबत येत होती बोलत बोलत. सर्कस बघा सर्कस. नितीनने पैसे टाकले इकडे. सर्कस बघा एकदम. खाली चलून चलून दमला, जाताना पण चलत गेला, फक्त रिक्षान थोडा गेला, बाकी नंतर चलतच गेलेला. आता येताना पण चलत गेला, पूर्ण खाली दमला पूर्ण, जरा व्यायाम झालो, जरा मस्त वाटतं, जरा वारं सुटला, मस्त गार वाटतं. मगाशी खाली जरा पाऊस पडलो, आमका वर पाऊस नाही भेटला. आता काळोख केलाय ना वरा जरा, म्हणजे बारीक बारीक गळता.
चला तर आता आम्ही चाललो घराक. हे बघा, बॅग बिग लावला, सगळा घेतला आणि व्हिडिओ हे स्टॉप करते. आता व्हिडिओ वाढवत बसत नाही. तर आता आम्ही डायरेक्ट घराकच जाणार आहोत. तर रात्री जाणार नवरात्री उत्सव ते डायरेक्ट गवा जाण्यासाठी. म्हणून आम्ही रातोरात इला आणि रातोरात केला दर्शन घेऊ. जरा 2-3 तास लागले, जरा त्रास झालो, पण मजा येईल. भरपूर दिवस पहिल्यांदाच आम्ही इला या, भरपूर दिवसांनी बाहेर पडलेला. पहिल्यांदा इला पण जरा चांगला वाटला, जरा दर्शन घेतलं देवीचा आणि नवरात्र उत्सवातला तर मजाच येईल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. चला टाटा बाय बाय. चला आम्ही चाललो.